नमस्कार, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. Niphad व करंज गावामध्ये बाळासाहेब ठाकरे जयंती उत्साहात साजरी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त निफाड व करंज गावामध्ये बाळासाहेब ठाकरे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. निफाड शहर शिवसेनेच्या वतीने प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. ज्येष्ठ शिवसैनिक रमेश जेवघाले यांच्या हस्ते बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शिवसेना तालुका प्रमुख खंडू बोतके पाटील, युवा सेना जिल्हा प्रमुख विक्रम रंदवे, शहर प्रमुख संजय धारराव, सुहास सुरळीकर, बापूसाहेब कुंदे, वसंत कापसे यांनी मनोगत व्यक्त करत शिवसेनेच्या इतिहासाचा मागोवा घेतला. यावेळी जय भवानी, जय शिवाजी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो अशा घोषणा शिवसैनिकांनी दिल्या. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक रमेश जेवघाले, संजय धारराव, कैलास धारराव, विक्रम रंदवे, खंडू बोतके पाटील, संजय दादा कुंदे, बापूसाहेब कुंदे, बापूसाहेब कापसे, सुहास सुरळीकर, ॲडव्होकेट प्रमोद आहेरे, माजी जिल्हा परिषद सदस्य आनंद बिवाल, सुनील पाठक, वसंत कापसे, साहेबराव कापसे, विजय झोंटिंग, गणेश कापसे, सुधाकर कापसे, इरफान भाई सय्यद, विजय गोळे, रतन गाजरे, अनिल धुमाळ, बाळासाहेब डांगरे, दिलीप कापसे, संजय शिरसाट, विजय पोफलिया, मनोज डमाले, निलेश शिंदे, कुमार जंगम, विजय शिंदे आदी शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी किशोर बस्ते, कसबे सुकेणे.